नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीचे रेकी मास्टर या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत पीस रेकी फॅमिलीची पंचवीसावी रेकी मास्टर साधना लोखंडे. साधना लोखंडे खूप चांगली मुलगी आणि खूप छान, म्हणजे तिची आणि माझी ओळख झाली आणि मग त्याच्यानंतर माझ्या अगदी समोरच्याच बिल्डिंगमध्ये ती राहायला आणि एक आपण जसं म्हणतो जुजबी ओळख, फक्त येता जाता हसणं वगैरे, आणि मग नंतर एकदा फोन नंबर देऊन वगैरे असं हे झाली ओळख वगैरे. आणि त्यावेळेस तिने माझं स्टेटसला बघितलं आणि मग तिने त्या उत्सुकतेपोटी ती माझ्याकडे आली आणि ती रेकी शिकायला लागली. रेकी जेव्हा ती शिकायला लागली तर त्यावेळेस तिला पहिल्या रेकी लेवल वनपासूनच तिला खूप छान त्याचे रेकीचे व्हायब्रेशन्स यायला लागले आणि त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जाणवायला लागले. आणि मग त्याद्वारे तिला जसा त्याचा फायदा व्हायला लागला तसं तिच्या मैत्रिणींना ती सांगायला लागली आणि त्याद्वारे मग आपल्या पीस रेकी फॅमिलीमध्ये बऱ्याच बरेच जण रेकी शिकले. आणि अशा प्रकारे साधनाने जी सुरुवात केली होती ती छान अशी, म्हणजे तिने मला आठवतं आहे की बऱ्याच जणांना तिने रेकीबद्दल सांगितलं आणि त्याद्वारे रेकीचे वेगवेगळे साधक आपल्या रेकीच्या फॅमिलीत आले. त्यातल्या एक मी सांगू शकते की जिंदे मावशी, म्हणजे तिच्यामुळे बघा वय वय असतं एक साठ पासष्ट आणि त्या वय वयात वाटतं की बऱ्याचशा बायका फक्त आपलं म्हणजे थोडंसं बाकीचं म्हणजे त्यांचं स्वतःचे ते काही जोपासत नाही. म्हणजे पासष्ट वयाला त्यांना असं वाटतं की काही बायका असतात ज्या स्वतःकडे लक्ष देतात, पण काही बायका आपलं घर, मग त्या घरामध्ये काही किचनमध्ये कामं, मग घरातलं काही आवरायचं वगैरे अशा ह्याच्यात असतात. पण अतिशय उत्साही असलेल्या जिंदे मावशी यांना जेव्हा या वैश्विक शक्तीचं कळालं, साधनाने त्यांना सांगितलं आणि त्याद्वारे त्या मावशी लगेचच माझ्याकडे आल्या इन्क्वायरीला आणि त्या रेकी शिकल्या. तर मी साधनाचं वैशिष्ट्य सांगू शकते की तिने इतक्या लोकांना ह्या रेकीच्या परिवारात आणलं की तिच्याद्वारे बरेच लोक ह्या रेकीच्या परिवारात आले. आणि त्याचबरोबर रेकी हिलिंग ग्रुपमध्ये ती असते, रेकी पेशंटला द्यायला पुढे असते. आणि आत्ता गेल्या तीन महिन्यापूर्वी तिने तिच्या भावाला पण सांगितलं की अरे तू पण रेकी शिकून घे. आणि तिला असं वाटत होतं की नाही, माझ्या भावालाही ह्या रेकी शक्तीची खूप गरज आहे. आणि त्याद्वारे मग तिचा भाऊ पण रेकी शिकला. तर अशी साधना लोखंडे. आणि ती म्हटली की म्हणजे रेकी लेवल वन झाल्यावरच तिचा मला यायचा फोनवरती सांगायची, reiki level one, reiki level two झाल्यावर ताई मला खूप छान वाटतंय. आणि स्वतः ती छान तिचा शेअर मार्केटचा अभ्यास, म्युच्युअल फंडचा अभ्यास आणि ती कंपनी सेक्रेटरी.
आणि त्यातनं ती तिचा म्हणजे तिचं तिचं ते नवऱ्याला ती बिझनेसमध्ये का हेल्प करते आणि शिवाय तिचं ती म्युच्युअल फंडचा पण ती तिचा स्वतःचा इंडिव्हिज्युअल बिझनेस हँडल करते. तर तिला त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागले आणि तिची पण छान गोड मुलगी आणि तिलाही तिचे आशीर्वाद मिळायला लागले. परी तिचं नाव, आणि तिला जाणवायला लागलं की तिच्या अभ्यासामध्ये पण कॉन्सन्ट्रेशन वाढतं. तर मी सगळ्यांना सांगत असते की ज्या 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 सगळ्या शिकतात सगळ्यांना मी सांगते की आपल्या मुलांसाठी कुठली बाई आपल्या मुलांसाठी तर आधी शिकते रेकी. आणि मग ती म्हणते की नाही, माझ्या कुठल्याही बाईला असंच वाटतं की ह्या शक्तीचा आशीर्वाद मिळावे ते माझ्या मुलाला मुलीला आणि त्यांची छान प्रगती व्हावी शिक्षणामध्ये वगैरे, त्यांची तब्येती चांगल्या राहाव्या. तर रेकीमुळे सगळ्यात चांगला काय फायदा होतो तर तुमच्या मुलांच्या तब्येती छान राहायला लागतात. ज्या छोट्या छोट्या कुरबुरी असतात, सर्दी खोकला ताप वगैरे, ह्या होतच नाहीत. हे मी तुम्हाला अगदी विश्वासाने सांगू शकते. म्हणजे माझ्या रेकी परिवारातल्या बऱ्याच जणांना सगळ्यांना माहिती आहे ज्यांची छोटी मुलं आहेत आणि बरोबर ते वैश्विक शक्तीचं प्रार्थना करून रेकी देत असतात. तर अशी वैश्विक शक्तीचे नेहमी आभार मानणारी साधना लोखंडे. आणि खूप छान तिने म्हणजे वैश्विक शक्तीचा छान स्वतः वापर करून घेते तिच्या बिझनेसमध्ये आणि त्याचबरोबर नवऱ्याच्या बिझनेसमध्ये ती रेकीचे चिन्ह वापरत असते आणि परत रेकी हिलिंग ग्रुपमध्ये पेशंटला रेकी द्यायला पण पुढे असते. तर छान असं तिने स्वतःचं तिचं आयुष्य करून घेतलेलं आहे आणि तिच्या कौटुंबिक ज्या काही अडचणी होत्या त्याही तिला जाणवते की ह्या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने त्या पण कमी झालेल्या आहेत. आणि खूप छान म्हणजे ह्या काही काही रेकी मास्टर की इतक्या एकानंतर एक बरोबर त्या पटापट शिकल्या आणि रेकी मास्टर झाल्या. आणि कारण त्यांना जाणवलं की रेकी लेवल वन झाल्यानंतरच त्या शक्तीचे आशीर्वाद आपल्याला किती कामाला येत आहेत. आणि त्याद्वारे दोन तीन महिन्यात ज्या अशा साडेतीन महिन्यातच रेकी मास्टर झालेल्या आणि त्याच्यापैकी ही आहे साधना लोखंडे. ती पण अशी लवकरच रेकी मास्टर झाली, तिला त्याचे आशीर्वाद जाणवायला लागले आणि मग नंतर ती त्याचा वापर पण रेकी चिन्हांचा अगदी व्यवस्थित वापर करायची आणि अजूनही ती करते, अजूनही रेकीच्या हिलिंगच्या ग्रुपमध्ये ती असते. तर खूप छान दत्तगुरू माऊलींची कृपा तिच्यावर आहे, स्वामी समर्थांचे आशीर्वाद तिला मिळत आहेत, शिवशक्तीचे आशीर्वाद तिला मिळत आहेत आणि साधना तुझ्याद्वारे तुझ्या घरातल्या लोकांना ह्या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहे. बघ, ह्या शिवशक्तीचे आशीर्वाद तुझ्याद्वारे दुसऱ्यांपर्यंत पण पोहोचून जात आहेत. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.